shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्याची पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायक मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही उपाय केल्याने आर्थिक समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतात. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी आणि 1 पौर्णिमा येते, पण कार्तिक महिन्यातील एकादशी आणि पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात देवउठणी एकादशी साजरी केली जाते. भगवान विष्णू 4 महिन्यानंतर योगनिद्रेतून जागे होतात, त्यामुळे हा महिना भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. यावर्षी कार्तिक पौर्णिमा ही आज 15 नोव्हेंबर 2024 वार शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवसाचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. असे मानले जाते की या दिवशी काही उपाय केल्याने सुख संपत्तीबरोबरच मान सन्मानातही वाढ होते. तसाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शुक्रवारी आलेल्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुम्हाला जर शत्रुपीडा असेल तर ती शत्रुपीडा, घरातील इडापिडा, नकारात्मक शक्ती संपूर्णपणे नष्ट होईल आणि 24 तासात तुम्हाला या उपायाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर हा दिवा घराबाहेर कसा, कुठे, नेमका कुठे लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या दिवशी दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. दीपदान केल्याने शनी, राहू, केतू आणि यम यांचे होणारे अशुभ प्रभाव कमी होतात. त्याचबरोबर जर आपल्याला शत्रुपीडा असेल, बघा एखादी व्यक्ती आपल्यासोबत कितीही चांगली वागत असली तरी तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल द्वेष, हेवा या भावना असतील तरी देखील आपली प्रगती कुठेतरी होत नाही, कारण त्या व्यक्तीमधून निघणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती होतो. आपल्या कामाच्या ठिकाणी म्हणा किंवा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी सतत अडचणी येतात. आपण कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करतो त्यामध्ये सतत अपयशच येतं. घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. कारण अशा व्यक्ती ज्या आपल्या जवळच्या असल्या, नातेवाईक जरी असल्या तरी मनामध्ये त्यांच्या मत्सर असेल किंवा हेवेदावे असतील तरी देखील अशी व्यक्ती घरामध्ये येऊन गेल्यानंतर त्या व्यक्तीच्या नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्या घरामध्ये राहतो. तर हे जे काही दोष आपल्या घरामध्ये आहेत किंवा आपल्याला जी नकारात्मकता त्रास देत आहे ते दूर करण्यासाठी आज कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करावा. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मीची सेवा, उपासना आणि घरामध्ये काही उपाय केल्याने त्याचे तुम्हाला अनुभव येतातच. कारण पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी कमी अधिक होते, त्यामुळे देखील बऱ्याचशा मानसिक त्रासाला व्यक्तीला सामोरं जावं लागतं.
साधे सोपे उपाय करून देखील आपण आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देऊ शकतो. शिवाय देवी लक्ष्मीची कृपा देखील आपल्याला प्राप्त होते. म्हणूनच हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ 6:30 ते 7:30 दरम्यान ज्यांना शक्य आहे त्यांनी या वेळेमध्ये हा उपाय करावा. ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत हा उपाय करायचा आहे. या दिवशी एकतरी दीपदान हे व्हायलाच हवं. बघा, हे दीपदान केल्याने तुम्हाला तर आता घराबाहेर जाऊन तर तुम्हाला दीपदान करायचंच आहे. त्याचबरोबर आपल्याला आजच्या दिवशी देवदिवाळी असल्याने दिवाळीसारखेच आपल्या घराच्या अंगणामध्ये दिवे लावायचे आहेत. मग हे दिवे तुम्ही 5, 7 या संख्येने लावू शकता. सगळ्यात आधी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आज कार्तिक पौर्णिमा असल्याने तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि हे जे 5 दिवे आपण घेतलेले आहेत यामध्ये तेल घालू शकता किंवा तूप घालायचं आहे. आणि हे या दिव्यांमध्ये 2 वातींची एक वात करून घालायची आणि हे 5 दिवे जे आहेत ते आपल्या घराच्या अंगणामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्याचबरोबर आजच्या दिवशी चंद्राला अर्घ्य द्यावे, तर त्यासाठी एका तांब्यामध्ये स्टीलचा तांब्या किंवा चांदीचा तांब्या असावा किंवा स्टीलचा ग्लास तुम्ही घेऊ शकता, कारण चंद्राला कधीही तांब्याच्या भांड्यामध्ये अर्घ्य अर्पण करू नये. आजच्या दिवशी तुम्हाला चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. अशा केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होत असतो. तर थोडंसं पाणी तुम्हाला स्टीलच्या तांब्यामध्ये किंवा चांदीच्या तांब्यामध्ये घ्यायचं आणि ते अर्घ्य चंद्रदेवाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे दीपदानाचा. आता दीपदान बऱ्याच ठिकाणी केलं जातं. ज्यांना शक्य असेल त्यांनी जवळ असलेल्या मंदिरामध्ये जाऊन करावं. ज्यांच्या घराच्या आसपास एखादी नदी असेल किंवा तलाव असेल तिथे जाऊन देखील तुम्ही दीपदान करू शकता. आता जर का तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर पहा, आपल्याला घराबाहेर जाऊन एका ठिकाणी दीपदान करायचं आहे. हे दीपदान त्या ठिकाणी जाऊन केल्यामुळे आपल्या कुंडलीतील शनी, राहू, केतू, यम यांचे होणारे अशुभ प्रभाव कमी होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर हे दीपदान करण्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये सगळ्यात आधी एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे. काळे तीळ नसतील तर तसंच पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, एक फूल घ्यायचं आहे, धूप घ्यायचा आहे. आणि हे दीपदान करण्यासाठी आपण दिवाळीच्या वेळेस जे दिवे म्हणजे मातीच्या पंत्या आणल्या होत्या त्यातील एक नवीन पंती तुम्ही घेऊ शकता. नवीन नसेल, वापरलेली असेल तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कोरडी करून ही पंती तुम्हाला या उपायासाठी वापरायची आहे. या पंतीमध्ये आपण जी सेवा करणार आहोत त्यासाठी बघा, यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. सोबतच यामध्ये एक फुलवात घालायची आहे. दिव्याला आसन असावं त्यासाठी एक प्लेट घ्यायची. या प्लेटवरती थोडंसं कुंकू ओलं करायचं आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतर मधोमध 4 बिंदू द्यायचे, साईडला 2 उभ्या रेषा द्यायच्या. त्या प्लेटवरती तुम्हाला थोड्याशा अख्ख्या अखंड अक्षदा, ज्याला आपण तांदूळ म्हणतो, ते टाकायचे. त्यावरती हळदी कुंकू वाहायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि हे ताट घेऊन आपल्याला दीपदान करायला घराबाहेर जायचं आहे. सांगितल्याप्रमाणे नदीमध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन ज्यांना दीपदान करणं शक्य नाही त्यांनी हा उपाय तरी आवर्जून आवर्जून करावा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या घराच्या आसपास असलेल्या पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचंय. छोटंसं रोप असेल किंवा पिंपळाचं मोठं झाड असेल तिथे आपल्याला हे दीपदान करायचं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो. आजच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने आपल्याला जेही त्रास आहे, जेही दोष अडचणी आहेत त्या दूर होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोष असतील किंवा शत्रुबाधा असेल ती देखील नष्ट होते. तर तिथे आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर आपण कलशामध्ये घेतलेलं पाणी पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पिंपळाच्या वृक्षाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप ओवाळून घ्यायचा आहे, एक फूल अर्पण करायचं, साखरेचा नैवेद्य तिथे ठेवायचा आहे. आणि हा जो दिवा आपण सोबत नेलेला आहे हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आणि मनोभावे तुमच्या इच्छा मनोकामनापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. असं हे दीपदान केल्यानंतर पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तो दिवा तिथेच ठेवून तुम्हाला घरी परत यायचा आहे. तो दिवा सोबत आणायचा नाही. आता दिव्याखाली आपण जी प्लेट ठेवलेली आहे ती प्लेट आपण सकाळी गेल्यानंतर उचलून आणू शकतो, पण जेव्हा आपण दिव्यांचं दान करतो ते दिवे परत घरात आणायचे नसतात. ज्यांना शक्य आहे त्यांनी एखाद्या मंदिरामध्ये जाऊन दीपदान करावं किंवा तुम्ही एखाद्या नदीच्या तलावाच्या काठी जाऊन देखील एखाद्या पात्रामध्ये असा दिवा ठेवून या दिव्याचं दीपदान करू शकता. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी, शत्रुपीडा, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतात. भगवान श्री हरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मीचे देखील तुम्हाला आशीर्वाद लाभतात. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी हा उपाय मात्र आवर्जून करायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू सोबतच आपल्या पितरांचा देखील वास असतो, त्यामुळे तुम्हाला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होतात आणि तुमच्या आयुष्यात सगळं काही सुरळीत होतं. 24 तासात या उपायाचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.